नमस्कार, मी योगेश रेवणसिद्ध गिराम. मी प्रभाग 3चा इच्छुक उमेदवार. आज मी इंटरव्ह्यू देऊन आलो आहे. मी प्रामुख्याने पक्षाचा कार्यकर्ता म्हणून ओळखला जातो. 2012पासून पक्ष कार्य करत आहे. 2020पासून मी पक्षाचा पदाधिकारी आहे आणि त्याचबरोबर समाजकार्याची आवड असणारा एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक म्हणून मी माझ्या भागात प्रचलित आहे. माझा परिचय सांगताना मी बाल स्वयंसेवक, त्यानंतर विश्व हिंदू परिषद, बजरंग दल येथे माझं कार्य केलं, महाविद्यालयीन प्रमुख होतो. त्यानंतर 2020पासून पक्षाच्या कार्यात सक्रिय. 2020ला सोशल मीडिया प्रमुख, 2024ला लोकसभा सोशल मीडिया प्रमुख, वॉर रूम हेड होतो मी. त्यानंतर हे सोबतच, ह्या सर्व गोष्टींसोबतच समाजकार्य माझं कायम चालू असतं. माझ्या प्रभागातल्या नागरिकांच्या अडचणी असेल, त्यांना अत्यावश्यक सेवांचं वाटप असेल, eKYCचे शिबिर असतील. आता मी eKYCचे शिबिर घेतलेले आहेत, 10 आरोग्य शिबिर घेतलेले आहेत. अशा कडाक्याच्या थंडीत लोकांना आरोग्याची काळजी घेण्यासाठी मी आरोग्य शिबिरही घेतलेले आहेत सर्व. ते आपण सर्वजण बघितलं असालच. तरी याचबरोबर माझ्या प्रभागात लिंगायत समाजाची लोकसंख्या ही, वीरशैव लिंगायत समाजाची लोकसंख्या ही 12,000च्या वर आहे. तरी मागील 40 वर्षात लिंगायत समाजाला नेतृत्व भेटलं नाही. त्यामुळे मी लिंगायत समाजाला नेतृत्व देण्यासाठी, लिंगायत समाजाचा आवाज महापालिकेत मांडण्यासाठी मी पक्षाला लिंगायत समाजाचं नेतृत्व म्हणून मी पक्षाला तिकीट मागत आहे. तरी पक्ष मला न्याय देईल ही माझी अपेक्षा आहे.
अपडेट सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा MH13 news, सोलापूरकरांच्या हक्काचं.